नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे संकष्टी स्पेशल साबुदाणा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी काय केलेलं आहे माहिती आहे, पहिले आपण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं. त्यातलं आता हे दोन चमचे एवढं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आता टाकणार आहोत आपण उकडलेला अर्धा बटाटा, थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक इंच एवढा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तुकड्याचे म्हणजे आपले दोन तीन एक एक पीसेस थोडे छोटे छोटे करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यात टाकायचे आहे हिरवी मिरची. मी इथे छोटे छोटे दोन ते तीन घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक वाटी इथे भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. मी आधी पहिले असंच फिरवणार आहे आणि त्याच्यानंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लिक्विडचं असं आपलं आलू पराठ्याचं वगैरे कसं लिक्विड आपण बॅटरपासून पण पराठे बनवू शकतो ना, तशाच पद्धतीचं हे लिक्विड डोमध्ये आपण पराठा बनवणार आहोत. आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि छान असं घोटून घ्यायचं आहे. बघा थिकनेस याची मी आधी अशा पद्धतीच्याच थिकनेसने बनवणार आहे. तुम्हाला जर लागलंच तर तुम्ही नंतर अजून पाहिजे तर लिक्विडही थोडंसं करू शकता, त्याच्यानुसारही होईल. फक्त ह्या पराठ्यांना थोडंसं शेकायला जरा टाईम लागतो, कारण का थो आता बटाटाही उकडलेला वगैरे आहे ना, त्याच्यामुळे तो चिकट होतो थोडासा, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागतो, जास्त नाही. आता बॅटर तर तयार झालं आपलं. आता आपण पॅन ठेवलेला आहे आपला गरम करायला, त्याच्यावर टाकलेला आहे एक छोटंसं चमचाभर तूप टाकलेलं आहे. तूप व्यवस्थित पसरवून घेते. त्यानंतर आपण बॅटर पसरवून टाकायचं आहे थोडंसं, जास्त पूर्ण स्प्रेड नाही होणार ते, कारण का ती चिकट आहे ना त्यामुळे, आणि जास्त लिक्विडही नाही आहे ना, त्याच्यामुळे तो तसा होणार नाही जसा पाहिजे असा आपला. आता थोडासा हलक्या हाताने इथे बघा मी पसरवते आहे चमच्याच्या साहाय्यानेच तुपावर. थोडंसं त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकल्यामुळे शिंतोडे खूप उडतात. तुम्ही ह्याच्यावर झाकणही ठेवू शकतात किंवा अशा ह्याच्यामध्येच आपण थोडंसं थोडंसं गॅसची फ्लेम लो करून आपण मस्त असं दोन्ही साईडने छान फ्राय करून घेऊ शकतात. थोडंसं शेकायला टाईम लागतो, जास्त नाही, पण एकदा शेकलं की खूप छान टेस्टी लागतो. आता बघा पलटून घेतलेला आहे, साईडच्या कडा जशा सुटल्या ना तशा मी पलटून घेतलेला आहे आणि साईडला मस्त अशी जाळीदार वगैरे आलेला आहे बघा. आता अशाच पद्धतीने मी आलटून पलटून मस्त असा आपला हा पराठा शेकवून घेणार आहोत. जेवढं शेकवाल ना चांगलं लो फ्लेमवर तेवढा तो आतपर्यंत व्यवस्थित शेकला जातो, नाहीतर मग तो बाहेरून शेकला जाईल आणि आतून खूप असा चिकट चिकट वगैरे राहणार. त्याच्यामुळे मस्त असं आपलं गोल्डन कलर येईपर्यंत दोन्ही साईडने शेकून घेतलेलं आहे लो फ्लेमवर, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा जो बॅटर होता त्याच्यामध्ये मी अजून पाणी टाकून असं लिक्विडी पराठा बनवला, तोही किती मस्त बघा झालेला फुगलेला आहे.
अशाच पद्धतीने तुम्ही सगळे पराठे बनवून घेऊ शकता आणि खूप टेस्टी लागतात. हे तुम्ही दह्याबरोबर वगैरे खाऊ शकता किंवा किंवा खोबऱ्याचे किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही तुम्ही खाऊ शकता किंवा गरमागरम तर मी तर म्हणते असंच खाल्लात ना ते तर खूपच भारी लागतं. बाकी कसलीच गरज नाही आपल्याला याच्याबरोबर डीपची कोणत्याही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीचा हा पराठा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.